बार्शीचे आमदार राजेंद्र राऊतांनी जरांगे पाटलांवर संताप व्यक्त केलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना आई वडील कशासाठी काढताय, हेच का तुमचे संस्कार, असा सवाल राजेंद्र राऊतांनी विचारलाय. आरक्षणाबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून घ्या, महायुतीच्या नेत्यांकडून लिहून घेण्याची जबाबदारी मी घेतो, असं आव्हान राऊतांनी जरांगेंना दिलंय. तर आपण पाहतोय जरांगेंवरती आमदार Rajendra Raut यांनी हल्लाबोल केलेला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना आई वडील कशाला काढता असा प्रश्न त्यांनी जरांगेंना विचारलेला आहे आणि सोबतच हेच का तुमचे संस्कार असं म्हणत जरांगेंना त्यांनी डिवचलेलं आहे. तर Rajendra Raut आरक्षणाबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून घ्या असं देखील ते म्हणाले.
ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का? हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का? या प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या Rajendra Raut आमदाराला असन तसन, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आईबापाने काय केले, तुम्हाला काय बोललेत का? महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं ह्या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजेभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा आज जाहीर.
Zee 24 taas.